मित्रांनो, श्री नाईकबा देवाच्या यात्रेनिमित्त सोंडोलीमध्ये रंगला ऐतिहासिक जंगी कुस्त्यांचा महापूर. मित्रांनो, आज आहे सतरा नोव्हेंबर, वार आहे सोमवार. जाधव रोजमर्क स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड आणि रोजमर्क लिमिटेड यांच्या पुरस्कारातून खास आकर्षण ठरलं नेपाळचं वादळ. कुस्ती विश्वात नावाजलेल्या पैलवान Deva Thapa आपल्या दमदार शक्ती, वेग आणि पकडीसाठी जगभर प्रसिद्ध आहे. त्यांच्यासमोर भारताचा अभिमान पैलवान अमित लाखा. दोघांमधील हा सामना रोमांचक झाला. शक्तीविरुद्ध नीती आणि वेग विरुद्ध अनुभव. या मैदानातला इतिहास तुम्ही राहणार आहात साक्षीदार. Deva Thapa जंगी कुस्तीचा रोमांच. शेवटी काय झालं, कोणी मारली बाजी, कोण कोणावर पडलं भारी, संपूर्ण मनोरंजनात्मक कुस्ती पहा.
जवळजवळ ही कुस्ती सहा ते सात चॅनलवर तर लाईव्ह आहे.
हा हा दादा, ऐकताय का?
मुंबईचे सगळे स्पोर्ट्स चॅनल.
ही कुस्ती नेपाळच्या नियमानुसार होणार आहे, खास मनोरंजनासाठी
हो हो साहेब,
हा, मनोरंजन कुस्ती.
मनोरंजन कुस्ती.
पैलवान पैलवान ही ही जरा बाजूला घ्या की, ही ही बाजूला घ्या, ही समोरची बाजूला घ्या, समोरची
जरा हा ताटवा बसवा ना, ताटवा
फिरत राहा,
बाजूला घ्या.
जरा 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 बसवा. हो, जरा जरा बसवत घ्या.
फिरत राहा,
खऱ्या अर्थाने एवढ्या थंडीत सुद्धा कुस्ती शौकीनांना करंट बसलेला आहे.
हे बघा, नेपाळच्या धर्तीवर कुस्ती चालणार आहे.
बापू बापू फिरत राहा. एका जागेत थांबा.
तो काय मारतोय, कसा मारतोय, एवढं डाव तुम्ही बघा. आपल्यासारखी कुस्ती नाही, पण तो नेपाळच्या धर्तीवरती कुस्ती करणार आहे. तुमच्या डोळ्याचं पारणं पेटणार आहे.
अगदी बरोबर.
सेंटरला घ्या कुस्ती.
हो, फक्त शिट्टी कोणी घालू नका, शिट्टी. Deva Thapa हो आणि अमित लाखा ऍक्टिंग बघा, मनोरंजन बघा, पोट धरून
बघा, दिसायला दिसायला कसं दिसतंय, तो डुब्बल दिसतोय डब्बल.
टिपट्या घेत.
देवा केवढा आहे, लाखा केवढा आहे.
हा, अहो कुणाची शिकार करतोय, कुणाचीही.
हो,
दिसायला छोटा आहे पण कुस्तीतला जादूगर आहे. पण अमित लाखा
अंदर आहे, अंदर आहे, छोडो छोडो. हे लाखा, बाकी कोण त्याला हात लावू नका. ए सोडा ना, ओ टोपीवाले, सोडा सोडा सोडा.
अहो गडी केवढा ना आत ओढाय माणसं किती. हा
सरपंच आहे, तुला हात लावायला लागत नाही ले. अहो ती नुसती ईज आहे, पीछे हटने का नहीं देवा?
हो हो हो
क्या चल रहा है अंदर अंदर, छोड़ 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 छोड़. ए लाखा, क्या चल रहा है रे?
केले केले अंदर केले.
ऐसा नहीं करने का.
कुस्ती करणं माणसं आहे अमित लाखा.
पुणे में कैसा लड़ा था दोनों, मैंने देखा है पहलवान जी. पीछे हटने का नहीं.
पंच मंडळी मात्र सतर्क राहा. माती घालण्याचं काम चालू आहे. काही होत काही, कुस्ती मात्र चकार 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 चकारच होणार आहे.
काय को पीछे आते? Deva Thapa पीछे आने का नहीं. ते छोट छोट हात लावू नका कोण.
हो, एवढ्या गर्दीतनं तो जर हळूच कामसेला गेला तरी गावत नाही.
हो, हा इरोलाच आहे तो.
छोटा इरोळा जर एवढ्या गर्दीतनं निघून गेला तर हुडकीत बसायची पाळी.
हो, लाखा मात्र दुप्पट आहे.
हा भारतातला आजचा सर्वोच्च
कुस्ती बच गया.
पाठीमागे पाठीमागे सरकार.
हो हो हो,
हो हो, मला म्हणायचं मैदान. हो, जरा या जाधव साहेब,
क्या चल रहा है पहलवान जी? ऐसा नहीं करने का.
देवा थापावरती कब्जा घेतलेला आहे अमित लाखानं. हे
जरा हे संजू, ते आमच्या पुढेच उभं राहिले, काय वर सांगायचं?
खुर्ची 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 हे संजू, हे सगळे बसवाना खाली.
उभा राहतो आता, पण काय करायचं?
हा कब्जा घेतलाय,
हात काढण्याचा प्रयत्न आहे.
पण तुला काय करायचं ते कर म्हणतोय खालनं.
कर म्हणतोय मी खाली आहे, गुळाला मुंगळा नसल्यासारखं टसून राहिलेला आहे.
हा अहो
कुस्ती चितपट होणार नाही. हात बघ रे,
जसं घोडं शेतीवर बसले तसं बसलंय.
खालनं निघतोय तो. अहो तुम्ही कशाला वाढताय? तुम्ही वाढू नका, तुम्ही वाढू नका, तुम्ही काय करू नका.
पण पण हो, पण कुस्ती बघू दे ना लोकांना.
हो, नको नको नको, तो हात त्याच्या मुडीत नाही.
आता पंचातच कुस्ती लागायची पाळी आली. चला चला चला, बाकीचे लोक सरकून बसा. काय काय सुद्धा त्याला होत नाही. तुम्ही सोशल मीडियावरती मोबाईल मध्ये ती कुस्ती बघितल्या, स्प्रिंगासारखं ते पोरगा आहे.
हो, आणि स्प्रिंगच आहे त्याच्याकडं, सगळं पार्ट काढून जोडल्यासारखं आहे.
हो, फुटणार आवाची पकड.
उत्तम काम आहे. तो कोपरा उभा राहिल्यामुळे आम्हाला उभा राहायची वेळ आली.
पण हो, जरा जरा ही मंडळी बसा, ही मंडळी जरा खाली बसा.
गावकरी म्हणलो मी आता उद्या कागल तालुक्यात आहे.
ओ
खरंच सोंडोलीचं कौतुक करतो. तो नेपाळचा डाव आहे, तुम्ही काळजी करू नका हो.
तुम्ही तुम्ही साईडला साईडला सारखा
त्याला सोचतंय की तिचं कसं आहे काय आहे त्याला सोचतंय. तुम्ही फक्त
तेरो काम तेरो करो जावे, क्या करो सो गोतो खाए.
हा चितपट होत नाही. तो फ्रीज केलेला आहे, कसा वाचतोय बघा, खालून निघण्याचा प्रयत्न आहे. याला चितपट कुस्ती तिकडे म्हणत नाही. मगाशी धोबी मारली, तो डाव फक्त तिकडे चालतो.
हो हो, टाळी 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 पाहिजे. हो,
लाखा क्या चल रहा है पहलवान जी?
कुस्ती किती
ओ
कुस्ती होणार म्हणतोय. पंच म्हणत होता भीमराव पाटील उपस्थित.
अरे
बरोबर, पैसे फिटलं जनता जनार्दनाने कसं आहे तिकडे नेपाळकडं दम लावायचा हो फक्त मारता.
माझा तर कॅमेरा मोडणार.
अंदर आइए, अंदर आइए. अरे लका, तुम्ही ओढू नका, तुम्ही ओढू नका, तुम्ही ओढू नका. आहे आहे पैलवानजी, तुम्ही मागे सरका घेऊ, आम्हाला उभा राहायची वेळ आली.
अंदर.
जरा आत या. जाधव सर, जाधव सर, जाधव सर, त्यांना आत घ्या. लाखन पैलवानजी अंदर आइए. पैलवान, ये मेला का दंगल है पैलवान जी, अंदर आइए, अंदर आइए.
प्रेक्षकांनी खाली बसा सगळ्या. त्यांची विनंती कमी करा.
जरा ही काढा की बाजूला राव, जरा बाजूला काढा येत नाही.
खाली बसा, खाली बसा. आवडले सगळे खाली बसा.
हे पायात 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 पायातलं चप्पल तर काढायचं बघा, जमतंय का?
आमची विनंती, खाली बसा.
अरे मातीचं मैदान आहे.
हो, जरा जरा पाठीमागे सरका. पायात चपला आहे, पायात चपला घालून आत यावं लागा. जिथं कुस्ती असते.
हॅलो, हा चल चल. टाळी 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 टाळी.
कुस्ती झाले का? लोकांनी सांगितलं कुस्ती हात वर करू नका. कुस्ती झाले का? काय त्याला हात आणा.
लका, ए लका, क्या चला है पहलवान जी?
लोकांना हात आणा. अण्णा, अण्णा त्याला हात आणा. त्याला आणा.
अंदर आइए, अंदर आइए.
अण्णा विनंती आहे, अण्णा हात आणा जरा.
नहीं करने का, इंतजार नहीं करने का.
हो,
चलो
चलो पहलवान, कुस्ती कीजिए.
कुश्ती करो दोनों में. बहुत बड़ा नाम है अपना. हाँ,
जरा निकाल निकाल.
नाही, कुस्ती झाली नाही.
नाही नाही हो, ही जरा बाजूला
खाली बसा, कॅमेरा दिसत नाही. अरे खाली बसा की, कॅमेरा दिसत नाही. खाली बसा, खाली बसा.
सांगतो का?
लोक सगळे खाली बसा ना. आपली गावची लोक जरा खाली बसा की पाच मिनिटासाठी फक्त.
जरा ए ए बाळ, ए ए ए पोरा, ही बसला खाली.
मागच्या लोकांना दिसलं पाहिजे.
ही ही अहो दिसेना.
अरे खाली बसा,
हे बाळा, बसकी खाली बसा रे.
अरे खाली बसा.
जरा जरा
ए कॅमेरा, थोडं खाली बसा.
पुतना नावाची पकड घेतलेली आहे पुतना. आणि सर्वांनी टाळ्या छत्रपती क्षत्रिय कुलवंत राजा धीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
ते
हर
ए,
अरे वा,
बघितलं का काय त्याच्याकडं करंट पारा ढील धाडस आहे बघा. डाव ते वेगळे, आपले वेगळे.
कुस्ती झाल्या का बघा बरं एकदा, कुस्ती झाल्या का पंचाने बघा.
एकेरी कट म्हणतात त्याला, एकेरी कट
ए खाली बस, ए पोरा, ए खाली.
हा
पण खूप फिरलेला आहे,
तो आला वर कधी कळलं नाही.
त्यातनं मात्र फसलेला आहे. कुस्ती शौकीन बघा,
थोडं प्रेक्षकांना थोडं खाली बसा, कॅमेराला डिस्टर्ब होतोय मागे.
भीमराव पाटील इकडे लक्ष द्या, पब्लिक बघा, पब्लिक. दत्ता जाधव सर आज खऱ्या अर्थानं रंगी रंगाला श्रीरंग, अवघाची रंग आता झाला एक.
बापू फिरत राहा, वस्तादाने फिरत राहा, मागच्या लोकांना दिसू द्या.
पाच मंडळी फिरताना ही पुढची
माती टाका जरा, माती टाका.
हो कुस्ती मात्र कुस्तीत चालू आहे. हा दोन हजार अठराला समाधान घोडके आणि विजय चौधरी कुस्ती झाली होती याच ठिकाणी. त्यानंतर दादा प्रथम एवढं पब्लिक जमलंय. दोन हजार अठराला डीवायएसपी विजय चौधरी आणि समाधान घोडके.
शंकर फिरत राहा, शंकर शंकर जरा फिरत राहा.
ए बाळा तुम्ही खाली बसा, तुम्ही उठू नका पुढचे.
पंच पंच मंडळी
मारणे का नाही?
पंच सुद्धा हुडकूनच दिलाय बरं का.
हो कॅमेरवाले
हो
ए कॅमेरा वाले, ए ए
कुस्ती
लाखा.
खास मनोरंजन कुस्ती आहे, मनोरंजन खास आपल्या सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोंडोली पंचक्रोशी यांच्यासाठी कुस्ती आहे.
हो हा चलो चलो चितपट कुस्ती करा.
हा बऱ्याचदा माणूस त्याला टीव्हीवरती पाहिलं आहे.
ते कशाला अंपायर आलं?
आणि
बघा कुस्ती, करा कुस्ती
इथे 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 इथे
कसा निघतोय बघा.
कुस्ती वस्ताद फिरत राहा बापू, एका बाजूला फिरत राहा,
ए फिरत राहा.
फिरतरा
पण जरा फिरत राहा.
सरपंच साहेब ही एवढी बसवा खाली हे बघा सगळी. हे हे
जरा कॅमेराला डिस्टर्ब होते जरा, आपल्या गावचे पब्लिक असेल जरा खाली बसा मैदानातल्या बारक्या मागचं जरा इकडे
सरपंच साहेब
पब्लिक बघा, पब्लिक
हो पाठीमागं बघा जाधव सर, कोणी जागा सोडल्या का बघा. फक्त
वस्ताद फिरत राहा. शंकर
कुस्ती बघा.
दुहेरी कोट, दुहेरी कोट.
ए वट
बच गया. बरोबर आहे, त्याने चिठ्ठी बांधलेलं आहे. तो कर कुस्ती, मार त्याला काय मारायचे. हा, इधर ये ऐसे नहीं बोलने का. भाई, पहले बार बोला था तुमको, ये मेला का दंगल है. ही महाराष्ट्राची लाल माती आहे. ही कुस्ती इकडे आमची वेगळी, तुमची वेगळी आहे, पण निकाल करा. हा. मैदान संपलेला आहे. माईक ताब्यात घ्या. तुमचा आभार. शाबास, शाबास, शाबास. उपस्थित सर्वांचा आभार. मैदान संपलेलं.
देवा थापाला चांदीची गेला.
धन्यवाद.
डायरेक्ट स्टेजवर चला, डायरेक्ट स्टेजवर आबा, डायरेक्ट स्टेजवर चला.
सर्वांच्या उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचं सहकार्य दिल्याबद्दल.
असेल काजी सर अण्णा यांच्यातर्फे त्यांना चांदीची गदा आणि रोजमर्ग केसरीचं टायटल देण्यात येणार आहे. रोजमर्ग केसरी अमित लाखा, अमित लाखा आपण पण यायचं स्टेजवर. अमित लाखा बाई स्टेज. सगळ्यांना गर्दी कमी.